ह्या आहेत टेकड्या. काय आहेत? म्हणजे ह्या डोंगरापेक्षा छोट्या, डोंगरापेक्षाही लहान असतात. ह्या आहेत टेकड्या. दिसत आहे का बरोबर? पहा बरोबर, विसरायचं नाही तुम्हाला या. नंतर आहे मैदान. मैदान मैदान मैदान. हा आहे मैदान. जमिनीवर जो सपाट भाग असतो, सपाट भाग ग्रीन ग्रीन असतो बघा, याला म्हणूया आपण मैदान. काय म्हणतो? मैदानावर खेळतात. मैदान पाहिलं का तुम्ही कुठे? क्रिकेट पाहिलं का? मैदान मोठा, फुटबॉलचा मैदान, क्रिकेटचा मैदान, मोठे मोठे मैदान असतात, त्यांना म्हणतो आपण मैदान. त्यानंतर आहे खिंड. काय आहे? शिवाजी महाराजांचा इतिहास पाहता?
हो हो.
खिंड शब्द कोणत्या पाठात आहे? कोणत्या कोणत्या पाठात आहे सांगा ना मला. कर्मवीर भाऊराव पाटील आहे का? नाही आहे ना, इथे नाही ना खिंड. दुसरा बरं, खिंड नाव ऐकल्या का? वाव, शर्थीने खिंड लढवली, शर्थीने खिंड लढवली, माहित आहे का? पावन खिंड, घोड खिंड नाव ऐकले? बाजी प्रभू. हा, आता कसा देशपांडे म्हटलास पटकन मग? अरे वा, तुला येते पण सांगलाच नाही तुम्हाला असा. बाजी प्रभू देशपांडे खिंड लढव, खिंडीवर आडवे झाले आणि मरण पावले, धारातीर्थी पडले. तर ही असते खिंड. आता खिंड कशाला म्हणायचा बघा, आडवा आलेला डोंगर ओलांडून जाण्यासाठी, म्हणजे हा जो डोंगर आलेला आहे हा आडवा आलाय आणि आपल्याला हा ओलांडून जायचा आहे बाहेर, तर याच्यासाठी जी ही लहानशीच असते अशी जाण्यासाठी मार्ग, लहानसाच मार्ग असतो, तिला आपण काय म्हणायचं? खिंड म्हणायचं. काय म्हणायचं? कशाला खिंड कशाला म्हणतात? मग अशा ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे आडवे झाले होते ना, खिंडीच्या बाहेर त्यांना पडू दिले नव्हते, समजलं का? आणि तिथे त्यांना मारण्यात आलं होतं. मग तिला नाव पडलं कोणतं? पावनखिंड. कोणते नाव, कोणतं नाव पडलं? हे असायला पाहिजे आपल्याला.
पावनखिंड.
झाला. नंतर आहे दरी. दरी म्हणजे बसायची दरी नाही, दरी म्हणजे बसायची दरी नाही. दरी म्हणजे ही अशी दरी, ह्या यातून जर एखादा माणूस पडला वाचेल का?
नाही.
इथूनही इकडे जर घसरला,
नाही.
हे दरी बघा, मला सांगा आता, हा असा जाऊन असा आलाय, काही लेटरचा नंबर.